आपण बघू शकता हा राहता शहरातील परिसर, हा कशा प्रकारे इथे कचरा झालेला आहे. हा कचरा जर रस्त्याच्या कडेला साफ केला तर या ठिकाणी अनेक टू व्हीलरची, फोर व्हीलरची पार्किंग होऊ शकते. रस्त्याने पायी चालणारी माणसं रस्त्याच्या कडेने चालू शकतात. असं जर झालं तर राहता शहरात कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे त्या गोष्टी कुणीही करायला तयार नाही. हा परिसर आपण बघू शकता. या परिसरामध्ये अशा प्रकारे कचरा पडलेला आहे. हा कचरा नक्कीच सार्वजनिक ठिकाणी असणं योग्य नाही. या कचऱ्यामुळे राहत्याच्या वैभवात भर पडत नसून राहत्याचं नाव खराब होतं आहे. या गोष्टी राहता शहरातील नागरिकांनी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण या राहता शहरातील स्टेट बँक परिसरात येत आहोत. स्टेट बँक परिसरामध्ये जो प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारावरच्या ड्रेनेजवरती आता जाळ्या टाकण्यात आलेल्या आहे. त्या जाळ्यावरती तिथे जरा ओबडधोबड दगडं पडलेले आहेत. त्या दगडामुळे या परिसरामध्ये अशा प्रकारे हा कचरा साचलेला आहे. तसेच स्टेट बँकेसमोर जेव्हापासून हे कंपाऊंड करण्यात आलेलं आहे तेव्हापासून या ठिकाणची पार्किंग बंद करण्यात आलेली आहे. ही पार्किंग बंद केल्यामुळे या परिसरात अनेक अनेक छोटे मोठे अपघात होतात. कारण रस्त्यापर्यंत जर मोटरसायकली जर उभ्या राहिल्या तर या उभ्या राहण्यामुळे जे पायी जाणारे प्रवासी आहेत त्यांना त्या मोटरसायकलच्या पलीकडून अर्थात डांबरी रस्त्यावरून जावं लागतं. हे निश्चितच योग्य नाही. याकडे प्रशासनाने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.